नमस्कार, मी उद्योजक होणारच या टॉक शोमध्ये आपणा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मंडळी, आपण कितीतरी संध्याकाळी अशा अस्वस्थ घालवलेल्या असतील की ज्यावेळेस आपण विचार करत असतो, जे काम मी करतोय ते मला आवडत नाही, रोज नोकरीच्या त्या ठिकाणी जायला कंटाळा येतो, खरं तर मला या अमुक एका गोष्टीची किती आवड आहे, मला या क्षेत्रात काम करता आलं असतं तर. पण ती अशी एखादी अस्वस्थ संध्याकाळ तशीच निघून जाते आणि पुन्हा एकदा आपण आपल्या रुटीनमध्ये गुंतून जातो. पण ज्यांना या अस्वस्थ संध्याकाळी आपल्याला पडलेल्या प्रश्नाचं उत्तर शोधता येतं ना, त्यांनाच कदाचित ती नोकरी सोडून एखादा स्वतःच्या आवडीच्या क्षेत्रातला उद्योग सुरू करण्याचं स्वप्न साकार करता येतं. मी उद्योजक होणारच मध्ये अशीच उदाहरणं तुमच्या डोळ्यासमोर आणण्याचा आमचा प्रयत्न असतो आणि आज आपल्याबरोबर आहेत रिचमंड एंटरटेनमेंटचे CEO Kiran Khot. नमस्कार किरण सर.
नमस्कार.
आत्ता मी जसा उल्लेख केला की अनेक गोष्टींच्या संकल्पना मनामध्ये असतात, आवड असते एखाद्या क्षेत्राची, कुणाला संगीत आवडत असतं, कुणाला नाटक आवडत असतं, कुणाला खेळाची आवड असते, कुणाला कुकिंगची आवड असते, विविध प्रकारच्या आवडीनिवडी असतात.
बरं. हं, हं.
पण या सगळ्याचंच व्यवसायात रूपांतर करणं सगळ्यांनाच शक्य होतं असं नाही आणि अनेक अडचणी असतात. म्हणजे भांडवल हातामध्ये नसतं, तेवढं धाडस नसतं, त्या पद्धतीचं कोणी पाठबळ देणारं नसतं. तुम्ही सुद्धा खूप सर्वसामान्य परिस्थितीतून सुरुवात केलीत आणि आज एक प्रोडक्शन हाऊस, एका एंटरटेनमेंट सेक्टरचे CEO म्हणून तुम्ही काम करताय, तर तुमचं हे स्वप्न कसं साकार झालं?
बरं. बेसिकली या स्वप्नाला साकारण्यामागे मी उद्योजक होणारच या पर्वाची एक खूप मोठी पाठबळ आहे, मी असं म्हणेन. माझ्या संपूर्ण प्रवासाची सुरुवात वेगवेगळ्या सेक्टर्समधनं झाली. म्हणजे सर्वप्रथम मी एज्युकेशन सेक्टरमध्ये 5 वर्ष काम केलं.
हं, हं.
संगीत शिक्षक म्हणून मी माझ्या करिअरची सुरुवात केली आणि साईड बाय साईड मुंबई विद्यापीठातनं ग्रॅज्युएशन झाल्यानंतर त्या संस्थेनं मला अकाउंटंट म्हणून, सिनियर अकाउंटंट म्हणून त्या ठिकाणी घेतलं.
हं, हं.
हे करत असताना MBAचं पण प्रशिक्षण माझं चालू होतं आणि मायकल वाज सर आम्हाला मॅनेजमेंटचे धडे देत होते आणि त्यांचा एक मी क्रॅश कोर्स अटेंड केला आणि त्यापासून इम्प्रेस होऊन मॅनेजमेंट हा एक माझा आवडीचा विषय बनला. MHRD हा एक माझा आवडीचा विषय बनला. काही वर्षांनी मी सुद्धा लेक्चर्स द्यायला लागलो आणि मी सुद्धा माझं HRमधनं MBA पूर्ण केलं.
हं, हं.
हा प्रवास चालू असताना लार्सन अँड टुब्रो इन्फोटेकमधून मला कॉल आला आणि त्या ठिकाणी सिनियर HR officer म्हणून मी जवळजवळ 6 वर्ष काम केलं.
हं, हं.
लार्सन अँड टुब्रोमध्ये सिस्टम HRमध्ये, सिस्टम्समध्ये म्हणजे पीपलसॉफ्ट आणि SAP या सिस्टम्समध्ये गुंतलेलो असताना, या सगळ्या गोष्टी चालू असताना मी माझ्या आवडीला मात्र सतत सोबत चालू ठेवलं.
हं, हं.
साईड बाय साईड माझे म्युझिकचे क्लासेस चालू होते आणि मी प्रोफेशनली होस्ट करून, अँकरिंग करून माझ्या आवडीच्या क्षेत्रात पार्ट टाईम होतोच.
हं, हं.
त्यानंतर सोशल सेक्टरमध्ये मला उम्मीद चाइल्ड डेव्हलपमेंट सेंटर या संस्थेकडनं एक मोठी ऑफर आली आणि ही ऑफर कामाच्या स्वरूपात पण मोठी होती आणि पॅकेजच्या स्वरूपात पण मोठी होती. आणि मला एक चॅलेंज दिलं होतं, HR department स्वतःचं सेट करायचं होतं त्यांना आणि तिथे मी हेड HR म्हणून कार्यरत झालो. हे सगळं करता करता आवडीनिवडी एवढ्या वाढत गेल्या की माझं स्वतःचं एक छोटंसं चिमुकलं संगीत विद्यालय मी सुरू केलं.
हं, हं.
शास्त्रीय संगीताचं प्रशिक्षण घेत असताना लाईट म्युझिक आणि क्लासिकल म्युझिक यांची सांगड घालून जो न्यू लर्नर आहे त्याला प्लॅटफॉर्म कसा देता येईल याविषयी मी विचार करू लागलो आणि डाऊन the line अशी स्वप्न मनाशी बाळगू लागलो की याच्यावर एक स्वतंत्र अभ्यासक्रम तयार केला तर हे किती सुंदर होईल.
हं, हं.
हे चालू असताना पुन्हा एकदा ICICI foundation for inclusive growth यांच्याकडून मॅनेजर HRचा जॉब आला आणि हे प्रोसेस होत असताना मी उद्योजक होणारच याची 3 पर्व मी अटेंड केली होती आणि तिसऱ्या पर्वात मला आठवतं शेवटचं जे भाषण झालं होतं नायर सरांचं, त्यांनी एक मुद्दा उपस्थित केला होता तिकडे की you have to focus on your forte, तुम्ही तुमच्या पॅशनला खूप महत्त्व द्या, बाकीची कामं करण्यासाठी इथं सर्व मंडळी असतातच तुमच्याकडे अवेलेबल.
हं, हं. हं, हं. हं.
मग मी म्हटलं की मी मुळात कोण आहे याची ओळख आता मला पुन्हा एकदा नव्याने करून घ्यावीच लागणार आहे.
हं, हं.
सो संगीत हे माझं आवडीचं क्षेत्र आणि संगीत या क्षेत्रातच मला पहिल्यापासून रुची, म्हणजे गेली 15 वर्ष मी या क्षेत्राशी अटॅच आहे.
हं.
माझे स्वतःचे वाद्यवृंदसुद्धा मी पार्ट टाईम बेसिसवर चालू होतं, पण हे माझं पॅशन जे होतं ते पार्ट टाईम होतं आणि जे उदरनिर्वाहासाठी आवश्यक होतं ते फुल टाईम होतं.
हं. बरोबर.
पण मी उद्योजक होणारच हा प्लॅटफॉर्म अटेंड केल्यानंतर मी एक सडनली कॉल केला आणि भल्या मोठ्या पगाराच्या नोकरीला एका बाजूला ठेवून मी स्वतंत्रपणे उद्योगात यायचं ठरवलं.
हं. हं, हं.
हे चालू असताना माझे रेकॉर्डिंग्सचे काही प्रोजेक्ट चालू होते, ऑडिओ डबिंगचे वगैरे.
हं.
तर त्यात एक छोटीशी संकल्पना होती माझ्याकडे की एक क्लायंट होते ज्यांची मॅरेज ॲनिव्हर्सरी होती, त्यांना मी सुचवलं की मी एक गाणं लिहितो, माझ्या कविता पण आहेत, कविता संग्रह पण आहे, मी एक गाणं लिहितो आणि त्याला संगीतसुद्धा देतो आणि मॅरेज ॲनिव्हर्सरी असल्यामुळे तुम्ही तुमच्या आवाजात ते रेकॉर्ड करा.
हं, हं. हं. हं, हं.
आणि त्या पद्धतीने त्यांनी ते त्यांच्या आवाजात रेकॉर्ड केलं आणि त्यांच्या मिसेसला गिफ्ट केलं. आता ही संकल्पना त्यांच्या फ्रेंड्स आणि नेटवर्कमध्ये एवढी आवडली त्यांना की ते म्हणाले की गाणं खूप चांगलं झालं आहे, शब्दही खूप सुंदर आहे, पण यात जर स्वप्नील बांदोडकरांनी हे गाणं गायलं तर आणखीन छान वाटेल.
हं, हं.
आणि माझं भाग्य एवढं चांगलं की मी त्या फॅमिलीशी ॲज अ प्रोफेशनल त्यांचा अँकर, त्यांचा होस्ट म्हणून प्रत्येक इव्हेंटमध्ये कोऑर्डिनेट करायचो.
हं.
आणि त्यांनीच मला ही संधी दिली आणि बघता बघता माझी कविता ज्ञानेश्वर मेश्राम यांनी गायली, स्वप्नीलजींनी गायलीच, पण त्यासोबत एक संगीतकार म्हणून जे आदर्श गायक असतात डोळ्यासमोरचे, म्हणजे श्रेया घोषाल, बेला शेंडे, महेश मांजरेकरांचा आवाज मला माझ्या कवितेसाठी हवा होता.
हं, हं. हं.
सचिन खेडेकर, आदर्श शिंदे, सोनाली कुलकर्णी अशा वेगवेगळ्या 12 सेलिब्रिटीजना घेऊन मी एक टप्पा गाठला आणि फीलिंग्ज नावाचा अल्बम माझा येत्या 2016मध्ये एप्रिलच्या दरम्यान रिलीज होईल.
हं. वाह! मला वाटतं या तुमच्या येणाऱ्या प्रोजेक्टला, येणाऱ्या या अल्बमला आमच्या खूप शुभेच्छा आहेतच.
आणि धन्यवाद.
आणि तुम्ही हा सगळा प्रवास सांगत असताना खूप गोष्टी जाणवल्या. ते मुद्दे थोडेसे अधोरेखित करावेसे वाटतात किंवा तुमच्याबरोबर थोडे तपासून पाहावेसे वाटतात. हे ऐकताना खूप छान वाटतं की मी एकीकडे हे करत होतो आणि एकीकडे हे करत होतो. म्हणजे तुम्ही नोकरी सांभाळून तुम्ही वाद्यवृंद चालवत होतात, तुम्ही त्याचं अँकरिंग करत होतात, तुम्ही अशा पद्धतीच्या कविता, गाणी लिहित होतात, त्या संगीतबद्ध करत होतात आणि हे सगळं एका दमात म्हणणं सुद्धा त्रासाचं आहे.
<laughs>
तर इतक्या सगळ्या गोष्टी एका वेळेस करणं, यात किती तारेवरची कसरत होते?
तारेवरची कसरत इन the sense दोन्ही गोष्टी तशा माझ्या आवडीच्या होत्या. पण मी आणखीन एक मुद्दा हायलाईट करू इच्छितो. ग्रॅज्युएशन झाल्यानंतर लगेचच मला आकाशवाणी मुंबईमधनं कॉल आला as a radio jockey, FM Rainbow आणि गोल्डमधनं.
हं.
तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं झालं तर इथे आवड होती आणि इथे गरज होती.
हं.
त्याच्यामुळे दिवसातल्या एकूण तासांपैकी जास्तीत जास्त तास माझे 8 तास जवळजवळ ऑफिसमध्ये जात होते, 2 तास प्रवासात जात होते आणि उरलेले तास माझे रेकॉर्डिंगचे लेट नाईट आवर्स आणि त्या सगळ्या गोष्टींमध्ये जात होते.
हं.
पण ही संध्याकाळची गोष्ट जी मी करायचो पार्ट टाईम, ती मला फुल टाईम जॉब करण्यासाठी मोटिवेट करायची.
हं.
आणि त्यामुळे मी या गोष्टीचं तरुणांना नेहमी एक गोष्ट महत्त्वाची सांगू इच्छितो की तुमची पॅशन ही तुम्हाला ड्राईव्ह करत असते. तर तुम्ही म्हणालात तसं ही तारेवरची कसरत होती, पण मला निश्चित करायचं होतं की या दोघांमधलं मला कुठल्या सेक्टरमध्ये आत्ता फायनली जायचं आहे आणि उद्योजक च्या प्लॅटफॉर्ममुळे मी हा कॉल घेतला.
बरोबर. हं. हं, हं, हं. हे करत असताना कारण आता जेव्हा तुम्ही पूर्ण वेळ तुमच्या आवडीच्या क्षेत्रात काम करत आहात, तेव्हाही मला माहिती आहे की कामाचे तास अपुरेच पडत असतील, जितकं काम करावं तितकं कमी असं वाटतंय.
बरं, कमीच आहे.
अशा वेळेस नेमकी कोणती स्किल्स तुम्हाला लागतात, नेमका कोणता स्किल सेट लागतो आणि यामध्ये कुटुंबाची भूमिका किंवा आपण जे त्यांचं पाठबळ म्हणतो ते किती महत्त्वाचं असतं?
खूप महत्त्वाचं असतं. मी म्हणतो कुटुंब हा एक मेजर चंक आहे ज्यांना उद्योजक व्हायचं आहे त्यांच्यासाठी. सर्वात पहिलं म्हणजे आपलं आपल्या स्किलवर पूर्ण कॉन्फिडन्स असायला हवा. जर तुमच्याकडे तो कॉन्फिडन्स असेल तर आभाळही तुम्हाला ठेंगणं पडतं. दुसरी गोष्ट म्हणजे त्या पॅशनशी तुम्ही कन्सिस्टंटली इन टच असायला हवं. तुम्हाला अपग्रेड करायला हवं स्वतःला. म्हणजे बदलत्या जमान्याप्रमाणे आता सोशल मीडियाला तुम्हाला अडॉप्ट करायला हवं. नवीन नवीन टेक्निक्स, जसं मी म्हणालो की आता संगीताचे वर्ग मला चालवायचे असतील तर आता ट्रॅडिशनल पद्धतीने ते चालवून चालणार नाही, तर त्याला एक ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा वापर, व्हर्च्युअल क्लासेस, अशा काही कॉन्सेप्ट्ससुद्धा तुमच्या डोक्यात असावे लागतात. आणि ह्या सगळ्या करत असताना नोकरी सोडून उद्योग क्षेत्रात येताना तुमचं कुटुंब हे खूप मोठं तुमच्यासाठी सपोर्टिंग असतं आणि कुटुंबाला तुमच्यावर आणि तुमच्या स्किल्सवर विश्वास असायला हवा आणि तो तेव्हाच मिळतो जेव्हा तुम्ही त्याला काहीतरी रिझल्ट्स तुम्हाला नेहमी कन्सिस्टंटली मिळत असतात. तुमचा क्लायंट बेस वाढतो, तुमच्या कार्यक्रमांचा दर्जा वाढतो, तुमचे क्लायंट्स वाढतात आणि त्यातून कुटुंबाला सुद्धा एक कॉन्फिडन्स येतो. आणि त्यामुळे तुम्ही म्हणालात तसं की उद्योजक होण्यासाठी मी रिक्वेस्ट करेन कुटुंबांना आणि उद्योजकांना की तुम्हाला तुमच्या स्किलवर जर कॉन्फिडन्स असेल तर कॉन्फिडन्स तुम्हाला तुमच्या फॅमिलीला कन्व्हिन्स करता आला पाहिजे आणि फॅमिलीने काही एक टेस्टिंग झोन, एक टेस्टिंग पिरियड म्हणून तरी त्या उद्योजकाला दिला पाहिजे. जसं मी माझ्या फॅमिलीकडनं आता मागून घेतलं आहे की एक पर्टिक्युलर काळ मला या क्षेत्रात मला स्वतःला टेस्ट करू दे, वावरू दे आणि त्यानंतर अनुभव आल्यानंतर शेवटी उदरनिर्वाह आणि सर्व्हायवल ही these are also important factors.
पूर्ण वेळ वावरू दे.
तर त्या दृष्टिकोनातनं तो कॉन्फिडन्स त्यांनी माझ्यावर दाखवला आणि त्यामुळे आज मी फॅमिलीचे सुद्धा खूप आभार मानतो की त्यांनी हा सपोर्ट केला म्हणून मी आज उद्योग क्षेत्रात आलो.
नक्कीच. उद्योगामध्ये इनोव्हेशन किंवा कल्पकता ही अतिशय महत्त्वाची आहे. आता तुम्ही उल्लेख केलात की जर मला संगीताच्या क्षेत्रात वावरायचं आहे तर तिथे मला काहीतरी नवीन केलं पाहिजे, म्हणजे अगदी क्लासेस घेण्यासारखी संकल्पना असेल.
बरोबर.
आज तुम्ही तुमचं जे प्रोडक्शन हाऊस उभं करताय त्या मधलं इनोव्हेशन काय आहे, त्यातला USP काय आहे?
बरोबर. सुरुवात करतानाच जर तुम्ही एक मोठं विजन घेऊन चाललात की तुम्हाला बेंचमार्क सेट करायचे आणि तुमची स्वप्न मोठी असावी असं मला वाटतं. आणि रिचमंड थ्रू मी सुरुवात करताना पहिला जो म्युझिक अल्बम आम्ही लॉन्च करतोय, म्हणजे एखाद्या पर्टिक्युलर सेलिब्रिटीला न घेता आम्ही तब्बल 12 सेलिब्रिटीजना घेऊन हा अल्बम लॉन्च करतोय. दुसरी गोष्ट अशी आहे की जे सिंगर्स नाही आहेत त्यांना गाणं गायला लावतो त्या सेलिब्रिटीजना आणि जे सिंगर्स आहेत त्यांना व्हॉइस ओव्हर द्यायला लावतो. त्याच्यामुळे खूप युनिकनेस आहे या अल्बममध्ये. डाऊन the line आम्ही काही मूव्हीजचा पण विचार करतोय आणि मराठी इंडस्ट्रीमध्ये VFX जे बाहुबलीच्या लेव्हलला आज केलं जात आहे त्या पद्धतीची काम करणारी आणि त्या पद्धतीची सृजनशीलता असणारी माणसं आणि मित्रपरिवार माझ्यासोबत आहे. आता हा कॉन्फिडन्स मी माझ्यातर्फे दाखवल्यानंतर ते सुद्धा एकत्र येत आहेत, प्रोडक्शन हाऊससुद्धा पुढे येत आहे and I really thank them की त्यांची स्वप्न माझ्यासारखी खूप मोठी आहेत आणि त्यामुळे इनोव्हेशन हा कॉन्सेप्ट घेऊन मराठीमध्ये एक स्टँडर्ड आणि एक बेंचमार्क सेट करणारा मूवी आमचा नेक्स्ट प्रोजेक्ट असेल.
हे सगळं करत असताना अनेकदा मनात कल्पना खूप असतात, पण प्रश्न असतो यासाठीचं भांडवल कुठून आणायचं?
परफेक्ट.
हा प्रश्न तुमच्या संदर्भामध्ये तुम्ही कसा सोडवला?
याच्यावर सुद्धा एक समर्पक उत्तर माझ्याकडे आहे आणि ते म्हणजे मी उद्योजकचं पर्व. या पर्वामध्ये मी सुरेशजींचं म्हणजे हावरेजींचं भाषण ऐकलं होतं आणि त्यांचे पुस्तक मी जाताना घेतलं होतं आणि ते पुस्तक मी टॅक्सीतच वाचून संपवलं असं म्हणायला काय हरकत नाही. आणि त्यांनी त्या पुस्तकाचं टायटलच असं आहे की उद्योग तुमचा पैसा दुसऱ्याचा. आणि त्यामुळे कोणीतरी एक असा फायनान्सर लागतो आणि फॉर्च्युनेटली रिचमंडच्या निमित्तानं विचारे फॅमिली माझ्या सोबत आहे. त्यांना माझ्या स्किल्सवर कॉन्फिडन्स आहे आणि कॉन्सेप्ट या दृष्टिकोनातनं म्हणजे आयडियाज सजेस्ट करणं या दृष्टिकोनातनं त्यांनी थेट मला पार्टनरशिपमध्ये इन्व्हॉल्व्ह केलेलं आहे. तर ही गोष्ट फक्त पुस्तकापुरती मर्यादित न राहता ती प्रॅक्टिकली इम्प्लिमेंट झाली आणि ती इतक्या कमी वेळात.
असं होतं.
मी सिक्रेट लॉ ऑफ अट्रॅक्शनचा खूप मोठा फॉलोअर आहे आणि त्यात उद्योजकच्या या प्लॅटफॉर्ममुळे मला तो कॉन्फिडन्स बूस्ट झाला आणि फायनान्स ऑटोमॅटिकली येतो जर तुमच्याकडे आयडियाज असतील तर. So you should have unique ideas.
नक्कीच.
Producers are always there to support you.
एक थोडासा तिरका प्रश्न विचारते. आत्तापर्यंत तुम्ही म्हणालात की मी एज्युकेशन सेक्टरपासून सुरुवात केली आणि विविध क्षेत्रामध्ये तुम्ही वावरलात, कॉर्पोरेटमध्ये वावरलात, HR department handle केलं. हे सगळं जे आत्तापर्यंत केलं, आता असं वाटतं का की अरे मी सुरुवातच जर पूर्ण वेळ केली असती किंवा सुरुवातच उद्योगात केली असती तर आत्ता मी आहे त्याच्यापेक्षा 25 पायऱ्या पुढे असतो कदाचित?
नक्कीच, नक्कीच. मी या गोष्टीचा उल्लेख निलेशजी आणि हेमंतजींसोबत केला होता की मी उद्योजकचं पर्व खूप लेट अटेंड केलं. यापूर्वीसुद्धा म्हणजे रेडिओ जॉकी मी ग्रॅज्युएशन झाल्यानंतर केलं होतं. पण ही सोनेरी चंदेरी दुनिया असते आणि आपण कलाकार मंडळी ही खूप जवळून अनुभवतो आणि या दुनियेबद्दल एक दुराग्रह आहे, एक चुकीचा समज आहे बाहेरच्या दुनियेमध्ये की इथे कन्सिस्टंट असं काही नाही आहे. तर त्यामुळे माझ्या आजूबाजूचा जो सराउंडिंग आणि परिसरातले जे मित्र होते किंवा जे मला गाईड करणारे होते त्यांनी मला नेहमी या इंडस्ट्रीची तशी म्हटलं तर भीती दाखवली होती आणि त्यामुळे फुल टाईम या क्षेत्रात यायचं की नाही हा कॉल मी स्वतःच पर्सनली घेण्यापासून खूप उशीर केला, लांब राहिलो.
लांब राहिला.
आणि त्यामुळे मला आज नक्कीच असं वाटतं की जर मी हे अगोदर सुरू केलं असतं तर मी आज 25 पायऱ्या काय 50 पायऱ्या याहीपेक्षा पुढे गेलो असतो. पण एक सुंदर KFCचे जे ओनर आहेत त्यांचं उदाहरण मी एका पुस्तकात वाचलं की त्यांनी 60 झाल्यानंतर सुद्धा बिझनेस सुरू केला आणि त्यांना ते सक्सेस मिळालं. सो I से की तुम्हाला तुमच्या स्किल्सवर कॉन्फिडन्स असेल, it's never too late, sky is the
बरोबर.
पण पॅशन मनामध्ये जपणं खूप महत्त्वाचं आहे, कारण पॅशन जपत असताना त्यासाठी पुन्हा काही कष्ट तुम्हाला घ्यावे लागतात.
महत्त्वाचं आहे.
आणि त्यांच्या बोलण्यातून सतत जे येतं आहे की मी उद्योजक होणारच्या पर्वामध्ये हे ऐकलं, मी अमुक एखाद्या पुस्तकात हे वाचलं, हे मला वाटतं खूप महत्त्वाचं आहे तुमच्यामधली ती पॅशन, ती फायर, ती ज्योत जागी ठेवण्यासाठी. आणि या कार्यक्रमातूनही आपण तोच प्रयत्न करतो आहोत की ती एक ठिणगी हवी असते, एकदा ती मनात ठिणगी पेटली की आपोआपच बाकीचा पुढचा जो वणवा आहे तो तिथे साकार होतो.
होतं.
तुम्ही ही इतक्या वेगवेगळ्या पद्धतीची वाटचाल आता या घडीला करता आहात. तुमचा अल्बम येऊ घातलेला आहे, चित्रपटांच्या बाबतीतली स्वप्न तुम्ही सांगितलीत. प्लॅनिंग कशा पद्धतीने करता, म्हणजे किती कालावधीचं प्लॅनिंग करता आणि त्यामध्ये कुठकुठले फॅक्टर गृहीत धरता?
मॅनेजमेंटमधले हे चार पिलर्स आहेत, PODC, plan, organise, direct and control. So planning plays very important role. तुम्हाला तुमचं लक्ष जर गाठायचं असेल, तुम्हाला तुमच्या पॅशनच्या टार्गेट डेस्टिनेशनजवळ पोचायचं असेल, तर तुमचं प्लॅनिंग खूप महत्त्वाचं आहे आणि ते खूप मॅटर करतं. एखादा अल्बम, एखादा फिल्म बनवणं ही म्हणजे तशी साधी सरळ सोपी गोष्ट नाही आहे.
नाही.
त्यासाठी प्री प्रोडक्शन, प्रोडक्शन आणि पोस्ट प्रोडक्शन अशा तीन फेजेस असतात. तर तुमच्याकडे फायनान्स अवेलेबल आहे का, तुमच्याकडे त्या पद्धतीचे रिसोर्सेस अवेलेबल आहे का, आणि तुम्ही जे व्हिज्युअलाइज करताय ते प्रॅक्टिकली किती, म्हणजे स्मार्ट म्हणतो आपण, जी स्मार्ट टेक्निक आहे त्या पद्धतीने किती तुम्ही प्रॅक्टिकली इम्प्लिमेंट करू शकता, या गोष्टींचा अंदाज तुम्हाला घ्यायला हवा आणि योग्य नियोजन करूनच मग पुढे कॅल्क्युलेटेड रिस्क नावाचा जो प्रकार असतो तो तुम्हाला घ्यावा.
नक्कीच. तुमच्या कवितांमधली एखादी कविता ऐकायला आवडेल.
माझ्या कवितांमधली तीच कविता मी सादर करेन, जी श्रेयाजींनी गायली, श्रेया घोषाल यांनी गायलेली आहे. पहिल्यांदा प्रेमात पडल्यानंतर आणि त्यानंतरचा तो पहिला पाऊस जेव्हा प्रेयसी आपल्या प्रियकराच्या आठवणीत अनुभवते तेव्हा तिच्या मनातल्या काय भावना आहेत हे मी या गाण्यात संगीतबद्ध आणि शब्दबद्ध करण्याचा प्रयत्न केला आहे.
Hi everyone, I'm really happy to be a part of this beautiful album called Feelings. Effort है ये from Kiran ji. Thank you for making me sing. My song is about rain and I hope you all enjoy the album Feelings. Happy listening to you all and a lot of best wishes to the team.
या सुंदरशा कवितेनंतर, खरं तर गीतानंतरच पुन्हा एकदा तुम्हाला खूप शुभेच्छा आणि माझी खात्री आहे की तरुणाईच्या मनातल्या भावना ओळखणाऱ्या या फिलिंग्सना नक्की खूप भरभरून प्रतिसाद मिळेल.
<laughs> Thank you.
तरुणांच्या विषयी जर विचारायचं तर आपण स्वतः म्हणजे एखाद्या कंपनीचा CEO म्हटल्यानंतर जी प्रतिमा डोळ्यासमोर असते त्यापेक्षा अतिशय यंग पर्सनॅलिटी लाभलेले तुम्ही आहात आणि खूप नवीन नवीन कल्पना तुमच्याकडे आहेत. असेच असंख्य तरुण आपल्या आसपास असतात आणि खास करून कलाक्षेत्रात यायला तर उत्सुक खूप जण असतात. त्यांना काय सांगाल तुम्ही?
मी पुन्हा या गोष्टीवर, या मुद्द्यावर हायलाईट करू इच्छितो की तुम्हाला तुमच्या पॅशनवरती विश्वास पाहिजे, तुम्हाला तुमच्या स्किल्सवरती विश्वास पाहिजे आणि सिनियरिटी ही तुमच्या नॉलेजमधनं तुम्हाला ऑटोमॅटिकली मिळते. जसं तुम्ही त्याच्या खोलात शिरण्याचा प्रयत्न करता, जसं माझ्या बाबतीत म्युझिक आहे की शास्त्राने काय शिकवलं आणि प्रॅक्टिकली चित्रपट संगीत कसं आहे, या दोघांचा सुवर्णमध्य कसा काढता येईल आणि माझ्या विद्यार्थ्यांना मला म्युझिक कसं देता येईल, त्यांना नुसतं सिंगर न बनवता म्युझिक डिरेक्टर कसं बनवता येईल, या गोष्टीचं प्लॅनिंग करून जर तुम्ही योग्य पद्धतीने मार्ग आपला शोधलात तर स्काय is the limit. मी पुन्हा एकदा बोलेन की मग तुम्ही तरुण आहात आणि मी एका CEOना कन्सल्ट केलं होतं हे डिसिजन घेण्या अगोदर, तर त्यांनी मला सांगितलं होतं की किरण, केलंस तर आत्ता, नाहीतर यापुढे ते शक्य नाही. आणि त्या एका लाईनवरती विश्वास ठेवून at the age of 33 I say I have taken this call. आणि मी माझ्या तरुण मित्रांना सुद्धा सांगेन की you have to start आणि you have to believe yourself little bit early. म्हणजे मी जो 15 वर्षाचा कालखंड घालवल्यामध्ये I will not say this is the best, यातून सुद्धा खूप काही शिकलो मी. मॅनेजमेंटचे सगळे धडे मला HRमुळे मिळाले आणि ते आता मी इम्प्लिमेंट करणार आहे माझ्या म्युझिक या फील्डमध्ये.
नक्कीच. म्हणजे मला वाटतं अलीकडच्या काळामध्ये 30 ते 40 या टप्प्यामध्ये आपण पुन्हा एक स्वतःची नवीन ओळख घडवण्याची संधी शोधत असतो. फक्त त्यासाठी थोडंसं धाडस दाखवण्याची गरज आहे.
दाखव.
हा एक अशा पद्धतीचा फिरुनी पुन्हा जन्मेन मी असाच प्रवास आहे आणि हा नोकरी ते उद्योग असा असू शकतो हे आपल्याला किरण खोत यांच्या या उदाहरणावरून अगदी स्पष्ट दिसते. त्यांनी वारंवार मी उद्योजक होणारच या पर्वाचा इतका मनापासून उल्लेख केला, त्यासाठी त्यांचे आभार मानते. आणि हे मला वाटतं या पर्वांचं यश आहे आणि आजच्या या कार्यक्रमातून सुद्धा आपणा श्रोत्यांमधून, आपणा प्रेक्षकांमधून असेच उद्योजक घडावेत हा आमचा विश्वास आहे, ही आमची आशा आहे आणि होणारच यामध्ये आम्ही हा विश्वासच दाखवत असतो. तेव्हा हा आमचा विश्वास तुम्ही सार्थ करायचा आहे आणि तुम्हाला हा कार्यक्रम कसा वाटला हेही आम्हाला जरूर सांगा. अशाच स्वप्नांसह आणि स्वप्नांच्या नवीन गाथांसह पुढच्या भागात भेटू. तोवर नमस्कार.